बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी उद्या दिनांक 18 जून रोजी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील विविध खात्याच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. नगर बीड परळी रेल्वे मार्ग तसेच शेतकऱ्यांना वेळेत पीक कर्ज देण्यावरही या बैठकीत भर असणार आहे. बीड जिल्ह्यात हर घर जल योजनेअंतर्गत जलजीवन योजना बीड जिल्ह्यासह अंबेजोगाई तालुक्यातील प्रत्येक गावाला लाखो नव्हे करोडो रुपयाचा निधी शासनाने दिला. तो निधी अधिकारी व गुत्तेदारांनी संगनमत करून हडप केला. आजही एकही गाव त्या जलसिंचन योजनेच्या माध्यमातून एकही गाव पाणी पित नाही. त्या योजनेचाही खासदार बजरंग सोनवणे हे आढावा घेणार आहेत. आढावा घ्यायचाच असेल तर आभार दौऱ्यात या योजनेअंतर्गत कोणकोणत्या गावामध्ये ही योजना राबली का नाही किंवा कशी राबली याचा आढावा घ्या, म्हणजे कुठे पाणी मुरते हे तुमच्याही लक्षात येईल. जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान असो की PMJSY, CMJSY या योजना कुठे राबतात अधिकाऱ्यांनाच माहीत. वरील योजनाचा काय आढावा घ्यायचा तो घ्या. मात्र अंबेजोगाई तालुक्याच्या हद्दीत लोखंडी सावरगाव ते अहमदपूर राष्ट्रीय महामार्गावरील अपूर्ण कामे तर आहेत, मात्र सर्वात महत्त्वाचे अंबेजोगाई शहराला वळसा घालणाऱ्या रिंग रोडला एवढ्या मोठ्या भेगा पडल्यात की आत्ता पावे तो 4 ते 5 जणांचा वाहनचालकांचा यात बळी या भेगांनी घेतलाय. आणखीन कोणाचा बळी जाऊ नये असे खासदार साहेब तुम्हाला वाटत असेल तर तात्काळ संबंधितांना रिंग रोडवरील ज्या भेगा आहेत त्या बुजवण्याचे आदेश द्यावेत. यामुळे एका व्यक्तीचा जरी जीव वाचला तरी नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणेच्या या बैठकीचे फलित समजले जाईल. संत भगवान बाबा चौकात तीच अवस्था. अपूर्ण कामामुळे वेगात येणारी वाहने समोरासमोर येऊन कधी मोठा अपघात होईल ही सांगता येणार नाही. अनेक ठिकाणी अपूर्ण नालीमध्ये माती जाऊन मोठे गवत उगवले आहे. परळी, अहमदपूर, अंबेजोगाई अशा त्रिकोणावर असणारे पिंपळा धायगुडा गावाची अवस्था तर बिकट बनली आहे. गावातील घाण पाणी जायला वाट नसल्याने रस्त्यावर डोह साचला आहे. राष्ट्रीय महामार्गावर पथदिवे लावून 6 महिने झाले, अद्यापही ते सुरू नाहीत. त्याचे उद्घाटन नवनिर्वाचित खासदारांनी करावे अशीही मागणी जनतेतून होत आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी बैठक तर आयोजित केली, प्रश्न किती व कोणते मार्गी लागतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. बघूया काय होते ते.